यंदाची अक्षय तृतीया साजरी करा नवीन गृह खरेदीनी. आम्ही घेऊन आलोय तुमच्या स्वप्नातलं घर. आजच बुक करा. कर्जतच्या मध्यवर्ती ठिकाणी उभारलेलं भव्य आणि देखणं टॉवर, एक, दोन आणि तीन बी एच के फ्लॅट्स, दुकानं आणि ऑफिसेस यांसाठी उत्तम पर्याय. सर्व काही अवघ्या काही मिनिटांवर. Railway station, bus depot, hospitals, शाळा, कॉलेजेस आणि सर्व प्रमुख बँका फक्त पाच ते दहा मिनिटांवर. अद्वितीय सुविधा, चोवीस तास पाणी, safety gate, garden, parking, lift, club house सर्व काही तुमच्या सोयीसाठी. आजच संपर्क करा आठ चार तीन तीन सात नऊ शून्य शून्य दोन पाच, आठ चार तीन तीन सात नऊ शून्य शून्य तीन शून्य. गजवक्र हाईट्स, फक्त घर नव्हे, हे आहे एक स्मार्ट आणि सुखद आयुष्य.
नमस्कार, मी विकास मिरगणे, VikasNama डिजिटलमध्ये प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण चर्चा करतोय पाथरज जिल्हा परिषदेच्या निवडणुकीसंदर्भामध्ये. जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या दृष्टीने जरी दिवाळीनंतर कदाचित होण्याची शक्यता व्यक्त केली जाते, मात्र आपण जर विचार केला पाथरज जिल्हा परिषदेमध्ये नेमकी कोण उभे राहू शकतो आणि काय समीकरण असू शकतात, जर आपण विचार केला पाथरज जिल्हा परिषदेमधून राष्ट्रवादी काँग्रेसकडून नारायण डामसे जे शेतकरी कामगार पक्षातून ते आता राष्ट्रवादीमध्ये आले सुधा घारेंचे, ते निवडणुकीच्या रिंगणात असू शकतात. मग शिंदेच्या शिवसेनेकडून भास्कर दिसले हे असू शकतात, किंवा मग ऋषी राणे जे राम राणे यांचे चिरंजीव असले ऋषी राणे हे सुद्धा निवडणुकीच्या दृष्टीने तयारी करताना दिसून येईल, मोर्चे बांधणी करताना दिसून येईल. त्यामुळे पाथरज जिल्हा परिषद हा खूप महत्त्वाचा आहे, आदिवासी भाग त्या मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे पाथरज जिल्हा परिषदेमध्ये नेमकी समीकरण काय होऊ शकतं हे येत्या काय आपल्या दिवसात घेईल. मात्र विधानसभेच्या निवडणुकी दृष्टीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पुढं होतं. नारायण डामसेंचा म्हणजे अर्थात शेतकरी कामगार पक्षाचा फायदा जो आहे तो सुधा घारेंना दिसला. भास्कर दिसल्यांचा प्रभाव मात्र काय तिथे जाणवता कमी प्रमाणात जाणवला, त्याचा फटका महेंद्र थोरवेंना जाणवला का, हाही महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि अशा अनुषंगाने जर आपण चर्चा केली तर मग मनोहर थोरवेंचे पुत्र असलेले प्रसाद थोरवे आयत्या वेळेला पाथरज जिल्हा परिषदेमध्ये एंट्री मारू शकतात. नेरळला नेमकी काय स्थिती होते यावर सगळं जे पाथरजचं राजकारण दडलेलं आहे. कारण आपण बघितलं नेरळला कशा पद्धतीने ओबीसी आरक्षण पडतं की काय पडतं यावर सगळं पुढच्या राजकीय रणनीती खेळी सध्या निर्माण झालेलं आहे. परंतु ऋषी राणे हे सुद्धा जोरदार मोर्चे बांधणी करून एक तरुण चेहरा निर्माण करण्याचा प्रयत्न राम राणे यांच्या परिवाराकडून केला जातो. त्यामुळे राम राणे आणि भास्कर दिसले यांच्यामध्ये राजकीय रणनीती काय ठरते, मग ह्यावेळेला रा ऋषीला संधी ऋषी राणेंना संधी मिळते का हे पाहणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. जर आपण पाथरज जिल्हा परिषदेमध्ये वेगवेगळ्या मग नारायण डामसे दुसरा चेहरा उभा करतायत का, तिथलं समीकरण काय होत आहेत का, कारण त्याने अनेक वेळा जिल्हा परिषदेच्या निवडणूक लढवलेल्या आहेत, निवडून सुद्धा आलेले आहेत, सभा बालकल्याण हे सभापती सुद्धा होते. त्यामुळे आपण अनुषंगाने चर्चा केली, त्यामुळे नारायण डामसेंची राजकीय खेळी काय असू शकते, राम राणेंची राजकीय खेळी काय असू शकते, शिंदेच्या शिवसेनेचे राजकीय काय खेळू खेळी असू शकते, या अनुषंगाने जर आपण चर्चा केली त्यामुळे पाथरज जिल्हा परिषदेमध्ये नेमकी राजकारण येत्या काही काळामध्ये कसं होतं हे पाहणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद.